LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
महापालिका क्षेत्रातील सर्वच झोपडपट्ट्यांचं मोजमाप आणि लेआउट तयार करण्याचं काम या 2 महिन्यामध्ये पूर्ण करून देतो असं आम्हाला मागील महिन्यामध्ये सहाय्यक संचालक नगररचना व उपायुक्त मॅडम व महापालिका प्रशासन आयुक्त सो यांनी लेखी आश्वासन आम्हाला दिलेलं होतं. या आश्वासनाला आज 1 महिना झाला तरी यांनी कामाला सुरुवात केली नाही, म्हणून सकाळपासून सहाय्यक संचालक नगररचना या ठिकाणी आम्ही आमच्या समितीच्या वतीने त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन मांडलेलं होतं आणि जोपर्यंत झोपडपट्टीधारकांचं मोजमाप तुम्ही सुरुवात करत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून आम्ही उठणार नाही अशी भूमिका घेतली होती. आत्ता या ठिकाणी नगररचनाकार देवकाते मॅडम यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं. त्या पत्रामध्ये नमूद आहे की 1 महिन्यामध्ये उर्वरित जो कालावधी आहे तुम्हाला लेखी दिलेल्याचा, त्या 1 महिन्यामधील कालावधीमध्ये आमचं सर्व झोपडपट्टीमधील नागरिकांचं मोजमाप आणि लेआउट पूर्ण होणार आहे. आमच्याकडे घरपट्टी विभागाचा संपूर्ण डाटा आहे. त्या डाटामध्ये घरांची मोजमाप जी आहेत त्यानुसार आम्ही लेआउट तयार करून 1 महिन्यामध्ये सर्व डाटा आम्ही पूर्ण करतो असं त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे. व त्याचबरोबर पुणे सहाय्यक संचालक यांच्याकडे प्रस्ताव जो पाठवलेला होता त्यामध्ये जे क्युरी आलेली आहे त्याची दुरुस्ती करून आम्ही पाठवतो असं त्यांनी लेखी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. यामुळे आजच्या ह्या आमच्या आंदोलनाला बऱ्यापैकी यश आलेलं आहे असं आम्हाला दिसून येतं आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.